देवाक काळजी रे भाग 3. शिवाजी राजे भोसले ह्यांचे वंशज हा भोसले परिवार भुवनेश्वरमध्ये आहेत. 3 भाऊ आहेत, समर आणि अरविंद आणि श्रीदत्त आता ह्या जगात नाही. समरची बायको त्रिशिका आणि मुलं इवान आणि मेहेर, अरविंदची बायको चित्र आणि मुलं आहेली आणि आरिश. नाव नवीन वेगळी वाटतायत मान्य आहे, पण थोडी बंगाली नाव घ्यायची होती मला. आता कॉलेजच्या ग्रुपमध्ये अमेय, काजल, बेला आणि प्रिशा. रात्र बरीच झाली होती. सर्व मूळ आपल्या खोलीत होते. समर आणि अरविंद आपल्या कामात बाहेर साईटवर होते. किचनमध्ये त्रिशिका आणि चित्र एकट्याच होत्या. वाहिनी अजूनही काळजीत वाटतेस, काय झालं? चित्रा, कालचा दिवस निभावला, पण आपल्याला इवानसाठी लवकरच काही करावं लागणार आहे. वहिनी, तू उगाच इतकी काळजी करते. आपला इवान किती समंजस आहे, मला तर विश्वासच नाही बसत त्याचं असं काही भविष्य आहे. गुरुजींनी बघितली आहे ना त्याची कुंडली? तुला आठवत नाही का? हो, मला आहे लक्षात त्यांनी सांगितलेलं सर्व, पण मला नाही विश्वास बसत की इवान असं काही कधी करू शकेल. काही गोष्टी आपली नियती असते, आपल्या हातात नसतात. काही गोष्टी आपण कुठे जन्म घेणार, कोणत्या वंशात हे आपल्या हातात नसते. इवानच्या बाबतीत ही तेच खरं आहे. तो कोण आहे, त्याची नियती काय आहे हे त्याला अजून नाही माहीत आणि आपले कर्मही असतातच ना. काही वंश श्रपितही असतात ना. त्रिशिका घाबरून चित्रकडे बघते. तिच्या चेहऱ्यावरचे प्रश्न बघून ती म्हणते, तुला आठवते का? श्रीदत्त भाऊजी इवानला घरी घेऊन आले आणि त्या दिवसापासून त्यांची तब्येत खालावली, काही कळलेही नाही आणि त्यांची मृत्यू झाली. म्हणेच ते म्हणतात ना, पाळणाया हातालाच बसले, उगाच विषाची परीक्षा नको. वहिनी, तू म्हणतेस ते खरं आहे, पण श्रीदत्त भाऊजीच्या मरणाचा आणि इवानचा काहीच नातं नाही, त्यात त्याचा काय दोष ना. त्या गुरुजींनी एक काय सांगितलं म्हणून आपण आपल्या इवानला काय दूर करणार? तो किती जीव लावतो आपल्या सगळ्यांना. चित्रा, तो आपल्याला जीव लावतो कारण तो अजून बदलला नाही आहे, अजूनही माणसात आहे, पण आपल्याला कधी ना कधी ह्या सत्याला तोंड द्यावाच लागणार आहे. तो राक्षस वंशचा आहे. जेव्हा त्यांना आपल्या लोकांची पडली नसते तर आपण तर फक्त त्याला मोठ केलं आहे. त्याचा आणि आपला रक्ताचा तर संबंधही नाही. श्रीदत्त भाऊजींनी त्याला कुठून आणले होते काही माहीत नाही. उगाच कल्याण करायच्या नावाने मुलाला दत्तक घेतले.
चित्रा आता सर्व आठवून घाबरली. वाहिनी, असं काही खरंच असतं का? हे बघ चित्रा, मलाही जास्ती काही कळत नाही, पण आपण जे भोगले त्यातून शिक्षा घेतली पाहिजे ना आपण. चित्राच्या चेहऱ्यावर भीती बघून त्रिशिका तिला म्हणते, तू ते सर्व बघितलं नाही आहेस. तुझं लग्न कुठे झालं होत तेव्हा मी बघितलं आहे. तू बस माझ्यावर विश्वास ठेव, पण तू उगाच काळजी करतेस वहिनी. त्रिशिकाला घरात सर्वत्र हळदीच्या हाताचे छापे मारताना बघून ती विचारते, ह्यांनी काय होणार आहे वाहिनी? ह्यात हळद आणि गंगाजल आहे चित्रा, हे वाईट शक्तींना लांब ठेवेल आपल्या घरापासून. गुरुजी म्हणाले, अजून कालच्या अमावस्येचा प्रभाव कमी नाही झाला आहे. इवानला अजून जपले पाहिजे. ह्या वाईट शक्तींचा प्रभाव अजून कमी नाही झाला आहे. अशा काया अमावस्याचा प्रभाव लगेच कमी नाही होत, 3 ते 4 दिवस राहतो. चित्राला विचारात बघून त्रिशिका काय झालं असं विचारते, आपण इथून लांब का नाही जात वहिनी? अशा ठिकाणी जिथे इवानवर ह्या कोणत्याच वाईट दृष्ट्या नाही पडणार. चित्रा, ज्याप्रमाणे देव सर्वत्र असतो तसंच आपण कुठेही गेलो तरी ह्या शक्ती आपला पिच्छा नाही सोडणार. सामना करणे हेच आपल्या हातात आहे. पण आपण का अडकलो आहे ह्या सर्वात? काही आधीच्या कर्माचे फळ समाज. काय? काय फळ? काय म्हणतेस वाहिनी? चित्राला ते ऐकून खूप आश्चर्य वाटले. असं म्हणतात वंशात एखादा श्राप प्रचलित असतो, पिढ्यानपिढ्या तो चालत राहतो. करत कोणी आणि भोगत कोणी. त्रिशिकाचा आवाज खोल गेला होता. श्राप? तू काय बोलतेस वहिनी? मला का हे काही माहीत नाही. चित्रा हैराण होती. तिला अजून कोणी हे काही सांगितलं नव्हतं. शांत डोक्याने मी सांगते ते ऐक. चित्रा घाबरतच डोकं होकारार्थी हलवते आणि त्रिशिका बोलू लागते, खूप वर्ष पूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे बघ, 1741ची गोष्ट आहे ही. तेव्हा मी तर कोणत्या जन्मात होते वहिनी मला माहीत पण नाही. त्या काळातील पाप पुण्य आता माझ्या मागे आहे. त्रिशिका तिच्याकडे नीट ऐकणार आहेस का असं बघते. ती तोंडावर बोट ठेवून ठीक आहे बोला असं बघते. तर 1741 मध्ये राघोजी भोसले त्या काळात मराठा राजे होते नागपूरचे. तेव्हा पश्चिम बंगालवर भास्कर पंडितचे राज होते. भोसलेंनी बंगाल आपल्या ताब्यात मिळवले. बेंगाली लोक ह्या मराठा लोकांना बर्गीस म्हणायचे, म्हणजे करप्ट लोक. बंगालमध्ये त्यामुळे सर्वत्र मराठांची राज्य स्थापित झाले. शेवटी गुलामगिरी, ती गुलामगिरीचा काही संघटना बनल्या होत्या. मराठांच्या विरुद्ध बंद पुकारले गेले.
असेच एक घोष बाबू होते, त्यांनीही आपल्या अभ्यासाचा उपयोग करायचा ठरवले. अघोरी शास्त्रमध्ये त्यांनी खोल अभ्यास केला होता. ते अशा वाईट शक्तींचा जिज्ञासा म्हणून खूप खोल अभ्यास करत. त्यांच्या अभ्यासाच्या आपल्या मातीला उपयोग व्हावा म्हणून त्यांनी एक प्रयोग सुरू केला. एक वाडात झाड त्यांनी लावले. त्या झाडाची त्यांनी पूजा करायला सुरुवात केली. काही दिवसांनी ते झाड जमिनीतून बाहेर आले, पालवी फुटली आणि अशा प्रकारे जन्म झाला एका भयानक आत्म्याचा, कार्मिलाचा. कार्मिला? ही कार्मिला कोण होती वहिनी? ती कोण होती कसं सांगू? तू चेटकीण समज. घोष बाबूंनी आपल्या अभ्यासातून, तापातून प्राप्त केलेल्या सर्व शक्ती तिला दिल्या होत्या. ती एकटी मराठ्यांच्या तुकडीवर भारी पडत होती. 1912 मध्ये बंगालचे विभाजन झाले, बिहार आणि ओरिसामध्ये. वहिनी, मला नकोय हा सर्व इतिहास. आपल्याला श्राप कोणता ते काय सांगत होतीस? त्यावरच येत आहे चित्रा, पण आधीच ही हे सर्व माहीत असणं महत्वाचं आहे. तर आपल्या पूर्वजांच्या चुका कळल्या असतीलच तुला. कार्मिलाला हरवणे शक्य नव्हते आणि त्यामुळेच मराठ्यांना माघार घ्यावी लागली. पण कार्मिलाचा जीव आला रघोजींवर, त्यामुळेच तिने त्यांना जीवनदान दिले. पण त्यासोबतच हा श्राप त्यांच्या वंशजांना लागला. कोणता श्राप वहिनी? चित्राची उत्कंठा आता घशाशी आली होती. त्रिशिका सांगते असं बघते, आपण हे राज्य सोडून कुठेच जाऊ शकत नाही. इथे आहोत म्हणून जिवंत तरी आहोत. म्हणजे आपण इथून दुसरीकडे स्थायी होण्याचा प्रयत्न केला तर आपण. चिंता घाबरून आपल्या मनातली भीती व्यक्त करते. त्यावर त्रिशिकांनी होकार दर्शविला. 1920 मध्ये विभाजन नंतर असा प्रयत्न करून झाला आणि ते पूर्ण परिवार नष्ट झाले, फक्त त्यांचा मुलगा वाचला. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून समर आणि अरविंदचे बाबा. त्यांची परीक्षा असल्या कारणाने ते थांबले होते. परीक्षा संपल्यावर आपल्या परिवारासोबत परत जाणार होते, पण मग त्यांना इथेच स्थायी व्हावे लागले. बोलता बोलता त्रिशिकाच्या डोळ्यात पाणी आले. कार्मिलाला कोणीच मारू शकत नव्हते, पण तिला शेवटी घोष बाबूंच्या रिसर्चनीच आपल्या आयुष्यातून बाहेर काढायला मदत केली. म्हणजे कार्मिला आपली सासू आहे ना वहिनी? त्रिशिका तिच्याकडे इतक्या गंभीर विषयात पण ती गमती जमती कसं शोधू शकते असं बघते. चेटकीण सासू. चित्रा ती गंमत नाही, घाबरूनच विचारात आहे असं बघते. म्हणजे बघना वहिनी, प्रत्येक स्त्रीला आपली सासू चेटकीण वाटते, पण आपली सासू. चित्रा तोंडाला हात लावून घेते, डोळे मोठे करून म्हणते, खरंच चेटकीण आहे. चित्रा, वाईट शक्ती कितीही शक्तिशाली असली तरी आपल्या मनातली भीतीच खरं तिला बांधव देते.
जसं सुख आहे तसं दुःख आहे, दुःख नसतं तर सुखाला महत्त्व राहिलं असतं का? तसंच देव आहे तशी वाईट शक्तीही आहे, पण ह्या वाईट शक्तींमुळेच देवालाही महत्त्व आहे. जसं आपण देवाला मानतो, त्याची पूजा करतो, तसं वाईट शक्तींची पूजा करणारेही आहेत. हो ना वहिनी? ते म्हणतात ना, अंधेरा कायम राहे. त्रिशिका ते ऐकून खुदकन हसते, बघा हसवलं की नाही तुला मी वहिनी. हो बाई, तू जिंकलीस. ते सर्व सोड, आता समर आणि अरविंद येतील स्वपक्ष कुठपर्यंत आलं? पण वहिनी, तू तुझं महेर नाही का मिस करत? करते तर. पण सर्वांनाच माहीत आहे, आपण नाही महाराष्ट्रात स्थायी होऊ शकतं. अगदी अरविंद आणि समरची कितीही इच्छा असली तरी त्यामुळे 4 ते 5 दिवसाची का होईना आपल्याला जायला मिळत ना, ह्यातच तू आनंद न. पण आता तर कार्मिला नाही ना? ती मेली ना? त्रिशिका घाबरून तिच्या डोळ्यात बघते आणि मान हलवते, नाही नाही, मी असं कधी सांगितलं की ती मेली? तू वाडात झाड बघितलंस? कधी वाडात झाड मरत का? हजारो वर्ष जगतना. कार्मिलाच आयुष्य ही तसाच आहे उदंड. चित्रा ते ऐकून घाबरते, म्हणजे ती अजून जिवंत आहे, ह्या घरात आहे? मान हलवून नकार येत त्रिशिका तिला म्हणते, ती इथे नाही आहे, मी सांगितलं ना, घोष बाबूंच्या रिसर्चला कमी आणून तिला काबूत केलं, ती मेली नाही आहे. पण आता आपल्याला तिच्यापासून घाबरून राहायची गरज नाही असा तिचा बंदोबस्त केला आहे. म्हणजे नक्की काय केलं आहे वाहिनी? त्रिशिका तिच्या उत्सुकतेला बघून म्हणते, वेळ आली की सांगेल, तू नको घाबरूस. बोलले ना, आता तिच्यापासून आपल्याला घाबरायची गरज नाही. ते ऐकून चित्रा सुटकेचा श्वास घेते, पण लगेच तिच्या डोक्यात काही विचार येतो आणि ती छोटासा चेहरा करते, पण मग वहिनी, इवान राक्षस बनला तर तो आपल्या सर्वांना मारून टाकेल. चित्राचा भीतीने लाल झालेला चेहरा बघून त्रिशिका तिला जवळ घेत म्हणते, चित्रा, त्याचाच प्रयत्न सुरू आहे ना आपला? हे काय वाहिनी, म्हणजे चेटकिणीपासून सुटका झाली म्हणून मी निवांत झाले नाही की इवान मुले मनात भीतीने घर केले. तितक्यात इवान आणि बाकी मूल खाली आली. इवानला बघून चिंता घाबरून घाबरून राहत होती, काकू, भूक लागली. इवान तिला म्हणतो तशी तिच्या डोक्यात आता ह्याला भूक लागली तर हा मला खाणार का अशा भीतीने बघते. त्रिशिका ते बघून तिला खांद्यांनी मारते. मग इवानला बघत म्हणते, तुम्ही सर्व बसा, झालंच आहे जेवण. गरम गरम चपट्या करते. इवान घरभर आजूबाजूला बघतो, बाबा आणि काका दिसत नाही आहे.
नाही, आले नाहीत अजून ते. तू फोन कर ना त्यांना, येतीलच तेही. आग किती उशीर झाला आहे आई. इवान काळजीने म्हणतो आणि लगेच फोन काढून फोन करायला घेतो. इवान जातो तास त्रिशिका चित्राला बघते, काय झालं तुला? सॉरी वाहिनी, मला इवानची भीती वाटू लागली आहे. चित्रा, इवान आपला मुलगा आहे की नाही? हो वाहिनी, पण तो राक्षस वंशजही आहे ना. शेवटी रक्त आपले गणही दाखवणारच ना. बघ, तू उगाच घाबरत आहेस, म्हणूनच मी तुला कार्मीला वापस येऊ शकते हे नव्हतं सांगितलं. ते ऐकून चित्रा तिला बघून म्हणते, म्हणजे ती आपल्या आयुष्यात पार्ट येणार? चित्राच्या डोळ्यातली भीती बघून त्रिशिका तिला खोट खोटच नाही असं म्हणून शांत करते. मग इवानकडे बघून म्हणते, बघ चित्रा, इवानला आपल्या सर्वांची किती काळजी आहे. बाबा आणि काका घरी आले नाहीत कळलं तर किती काळजीत आहे तो. भले माझा इवान राक्षस वंशाचा असेल, पण त्याच्या हृदयात आजही करुणा आणि प्रेम आहे. त्रिशिकाच बोलणं ऐकून चित्राही इवानला बघते. इवान फोन ठेवतो आणि आईला ओरडून सांगतो, आई ते लोक निघाले आहेत. तेवढे बोलून तो परत मेहर आहेली आणि आरिष्ट सोबत मस्ती करू लागतो. चित्रा ते दृश्य बघून स्वतःला समजावू लागते, आमचा इवान नेहमी आमचंच राहिलं, तो नाही राक्षसात रूपांतर होणार. ती मग समोर बघते, मंदिरात दिव्यांच्या प्रकाशात भवानी माता प्रसन्न मुद्रेत आशीर्वाद देताना तिला दिसते आणि तिच्या मनातल्या सर्व नकारात्मक विचारांना देवीचा हसरा चेहरा पळवून लावतो. आमची काळजी घ्यायला देवी आहे, येऊ दे कोण कार्मीला येत असेल तर. ती आपले डोळे पुसत चपात्या करण्याकडे लक्ष देते.